महिलेने प्रियकराला लपवले दिवाणाच्या आत. सोशल मीडियावर एक विवाहबाह्य संबंधाचा व्हिडिओ तुफान व्हायरल झाला आहे, ज्यात एका नवऱ्याने आपल्या पत्नीच्या प्रियकराला दिवाणमध्ये लपलेला असताना रंगेहात पकडले आहे. मिळालेल्या माहितीनुसार पत्नीच्या चारित्र्यावर संशय आल्याने पतीने अचानक बेडरूमची तपासणी केली. पत्नी आणि तिचा प्रियकर जागेवर नव्हते, पण बेडमधील चादर विचित्रपणे फुगलेली दिसली. संशय बळावल्याने नवऱ्याने काही लोकांच्या मदतीने बेड उघडला. बेड उघडताच आतमध्ये लपून बसलेल्या एका तरुणाला पाहून सगळ्यांनाच मोठा धक्का बसला. तो तरुण पत्नीचा प्रियकर असल्याचे स्पष्ट झाले. संतापलेल्या पतीने त्याला बाहेर काढून शिवीगाळ करत त्याची चौकशी केली. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला आहे. त्यावर अनेक युजर्स वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. एका युजरने आधीच प्रेमसंबंध असतील तर लग्न का करता असा सवाल विचारला आहे, तर दुसऱ्याने हा तरुण आपल्या गावचा असल्याचे म्हटले आहे.